माझा वाद हा माझ्या विठ्ठलाशी नाही तर आजूबाजूच्या भडव्यांशी आहे. शिवसेना मोडावी, तोडावी, संपावी ही माझी इच्छा कधीही नव्हती आणि भविष्यातही नसणार आहे, असं म्हणत राज ठाकरे यांनी दोन हजार पाच मध्ये शिवसेना सोडली. त्यानंतर दोन हजार सहा मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे या पक्षाची स्थापना केली. शिवसेना पक्षाची धुरा उद्धव ठाकरे यांच्याकडे जाणे आणि पक्षात दुय्यम वागणूक मिळणे हे राज यांच्या शिवसेनेतून बाहेर पडण्यामागची मुख्य कारणं होती. त्यानंतर पुढची एकोणीस वर्ष दोन्ही ठाकरेंमध्ये आरोप प्रत्यारोप आणि वाद दिसून आला. मात्र मागील काही वर्षातील घडामोडींनी वेगळं वळण घेतलं. उद्धव ठाकरेंकडून शिवसेना पक्ष शिंदेकडे जाणं, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत दोन्ही पक्षांची झालेली पिछेहाट, राज ठाकरेंच्या मनसेचा राज्य पक्ष म्हणून असलेला दर्जा जाण्याची शक्यता आणि मुंबई ठाकरेंच्या हातून जाण्याची भीती या सर्व गोष्टींमुळे आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत दोन्ही ठाकरे एकत्र लढणार असल्याच्या बातम्या येत आहेत. दोन्ही पक्षांचे नजीकचे लोकही गोड बातमी मिळेल, आम्ही सकारात्मक आहोत असं म्हणत आहे. असे जर झाले तर दोन्ही ठाकरे एकत्र येण्यामागची काय कारणं असू शकतात आणि तसेच ते एकत्र येण्याच्या शक्यतेला काय मर्यादा आहेत, या सर्व गोष्टींचा आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विनोद आणि तुम्ही बघत आहात Digital Ranshing. दोन्ही ठाकरे एकत्र येऊ शकतात याचे पहिले कारण आहे ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या अस्तित्वाची लढाई. उद्धव ठाकरे यांच्या राजकीय प्रवासाला जून दोन हजार बावीस मध्ये मोठे राजकीय वळण आले. एकनाथ शिंदे यांनी बंड करत पक्षातील आमदार सोबत घेऊन भाजपसोबत युती केली आणि शिवसेना फुटली. परिणामी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये निवडणूक आयोगाने शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या गटाला दिले, तर उद्धव ठाकरे गटाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आणि मशाल हे चिन्ह दिले. या फुटीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेने दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सरस कामगिरी केली. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला राज्यात पंच्याण्णव जागा लढून केवळ वीस जागांवर विजय मिळवता आला. त्यातीलही दहा जागा मुंबईतील होत्या. तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने एक्क्याऐंशी जागांवर लढत सत्तावन्न जागांवर विजय मिळवला. त्यामुळे राज्यात शिंदेच्या शिवसेनेचे वर्चस्व दिसून आले. दुसरीकडे मनसेचा आलेख गेल्या दोन विधानसभा निवडणुकांपासून सातत्याने घसरल्याचे दिसते. पक्ष स्थापनेनंतर मराठी अस्मितेच्या आधारावर मनसेने मोठा विजय मिळवला होता. दोन हजार नऊ मधील पहिल्याच निवडणुकीत मनसेने तेरा जागा मिळवल्या होत्या. मात्र दोन हजार चौदा मध्ये त्यांना एकाच जागेवर समाधान मानावे लागले. त्यानंतरच्या दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस चोवीसच्या निवडणुकीत त्यांना साधं खातंही उघडता आलं नाही. पण सध्याची राजकीय परिस्थिती बघता या राज्यातील सरकारकडे बहुमताचा मोठा आकडा असल्याने पुढील पाच वर्ष सरकार स्थिर असणार आहे. त्यामुळे पक्षफुटीपासून ते राजकीय अस्तित्व टिकवण्यामागचं आव्हान उद्धव ठाकरे गटासमोर असेल तर मनसेला आपले पक्षाचे चिन्ह टिकवण्यासाठी पक्षाचा प्रभाव वाढवणे आवश्यक आहे. त्यामुळे आता राजकीय अस्तित्वासाठीची लढाई ही दोन्ही ठाकरेंच्या पक्षासमोर उभी आहे. म्हणून आता मराठी भाषा, महाराष्ट्र हित या मुद्द्यांवर दोन्ही ठाकरे एकत्र येऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. यातील दुसरे कारण आहे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक दोन हजार पंचवीसच्या शेवटी होण्याची शक्यता आहे.
महायुतीत जास्त जागा मिळणार नाहीत, तीन बलाढ्य पक्षांच्या तुलनेत कमी जागा मिळतील अशी भीती मनसेला आहे. तर पक्ष फुटीनंतर उद्धव ठाकरे गट पहिल्यांदाच मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवणार आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस पर्यंत सलग पंचवीस वर्ष शिवसेनेने ब्रह्ममुंबई महानगरपालिकेवर निर्विवाद वर्चस्व ठेवलं होतं. दोन हजार सतरा मधील महानगरपालिका निवडणुकीत एकत्रित शिवसेनेने चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या होत्या, तर भाजपने ब्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. त्यात मनसेला एकही जागा जिंकता आली नव्हती. त्यामुळे मनसेच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. शिवसेनेच्या चौऱ्याऐंशी नगरसेवकांमधील केवळ एकेचाळीस नगरसेवकच सध्या ठाकरेंसोबत आहे. निवडणुकीच्या काळात यातील आणखी किती नगरसेवक आपली साथ सोडतील हे ठाकरेंना सांगता येणार नाही. तर भाजपने विधानसभेत मोठी झेप घेतली आणि आता मुंबईत पक्षाचे मजबूत जाळे तयार केले आहे. परिणामी मनसे आणि उद्धव ठाकरे गटासमोर भाजपने मोठे आव्हान उभे केले आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिका हातची जाऊ द्यायची नसेल तर दोन्ही बंधू एकत्र येऊ शकतात. यातील तिसरे कारण आहे माहीम लोकसभा मतदारसंघातून अमित ठाकरेंचा झालेला पराभव. लोकसभेत मनसेने महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. मात्र पाठिंबा देऊनही महायुतीनं मुंबईतील माहीममध्ये राज यांचे पुत्र अमित ठाकरेंना पाठिंबा दिला नाही. परिणामी माहीम मतदारसंघातून अमित ठाकरे यांचा यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि हा पराभव राज ठाकरेंच्या जिव्हारी लागला. आता मनसेला राजकीय प्रवाहात मोठ्या चमत्काराची गरज आहे. मराठी आणि महाराष्ट्र हित या मुद्द्याभोवती राजकारण तापवले आणि मनसे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर ते चांगले यश मिळवू शकतात असे राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळे आपला पक्ष वाढवण्यासाठी उद्धव ठाकरेंसोबत युती करण्यासाठी राज ठाकरेंकडून आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून सकारात्मक भूमिका दिसत आहे. यातील चौथे कारण आहे दोघांनी एकत्र यावे ही प्रबळ लोकभावना. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघा भावांनी एकत्र यावं ही लोकभावना आहे. एकत्र आल्यानंतर त्याचा महानगरपालिकेच्या निवडणुकीत चांगला परिणाम होऊ शकतो असं जनमत आहे. तर सध्या मुंबईत इतर भाषिकांची सुरू असलेली दादागिरी, नेहमीचे वाद यामुळे मराठी माणूस नाराजच नाही तर संतापलेला आहे. त्यामुळे त्यांना एका चांगल्या पर्यायाची प्रतीक्षा आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं हा चांगला पर्याय सध्या दिसत आहे. त्यामुळे जनमत आपल्याकडे आहे या भावनेतून दोन्ही भाऊ एकत्र येऊ शकतात. पण जरी एकत्र येण्यासाठीची ही काही कारणे असली तरी दोघांमध्ये अशी काही कारणे आहेत ज्यामुळे ते एकत्र येण्याच्या शक्यता कमी आहेत. त्यातील पहिलं कारण म्हणजे अर्ध्या जागा देण्यास उद्धव ठाकरे तयार होतील का? दोन हजार सतरा मधील मुंबई महानगरपालिका निवडणुकीत एकत्रित शिवसेनेने चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या होत्या, तर मनसेला एकही जागा जिंकता आली नव्हती. यावेळी निवडणुकीत चौऱ्याऐंशी पैकी कमीत कमी पस्तीस ते चाळीस जागा जेथे उद्धव ठाकरेंना जिंकण्याची शक्यता आहे अशा जागा राज ठाकरेंना सोडाव्या लागतील. त्यामुळे एवढ्या जागा सोडण्यास उद्धव ठाकरे राजी होतील याची शक्यता कमी आहे. एकत्र न येण्याचं दुसरं कारण आहे युती झाल्यावर वर्चस्व कुणाचं असणार? दोन्ही ठाकरे हे स्वतःचं वर्चस्व ठेवण्यास प्राधान्य देणारे आहेत. दोघेही एकत्र आल्यास राज यांचे निर्विवाद वर्चस्व वाढेल आणि ही गोष्ट उद्धव ठाकरे यांना मान्य असेल का किंवा उद्धव ठाकरेंचे वर्चस्व राज ठाकरेंना मान्य असेल का याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. दोघांची राजकीय कारकीर्द आणि स्वभाव बघता ही गोष्ट अशक्य असल्याचे म्हटले जात आहे. एकत्र न येण्याचं तिसरं कारण आहे जुन्या नेत्यांसोबत उद्धव ठाकरेंचे बॉन्डिंग दिसत नाही. उदाहरणार्थ छगन भुजबळ आणि नारायण राणे यांच्यासोबत राज यांचे संबंध चांगले दिसून येतात, मात्र या नेत्यांसोबत उद्धव ठाकरे यांचे संबंध चांगले असल्याचे कधीच दिसून आले नाही.
त्यामुळे आपला जुना साथी आणि आपला भाऊ सोबत आला तर त्यासोबतचे उद्धव ठाकरेंचे संबंध कसे असतील आणि असे संबंध टिकतील का, हा प्रश्न आहे. एकत्र न येण्याचं शेवटचं कारण आहे भाजपला ही युती नकोशी आहे. त्यामुळे त्यांच्याकरवी होणारा दबाव हे नेते सहन करू शकतात का? दोन्ही ठाकरे एकत्र येण्याच्या फक्त चर्चा सुरू आहेत. मात्र जर युती झाली तर सत्ताधारी भाजप विशेषतः मनसेच्या नेत्यांवर संस्थात्मक कारवाईच्या स्वरूपात दबाव आणू शकतो. उदाहरणार्थ ईडीची चौकशी होण्याची शक्यता. त्यामुळे हा दबाव सहन करण्याची तयारी दोन्ही पक्षांची आहे का? सध्या तरी हे चित्र स्पष्ट दिसत नाही, त्यामुळे एकत्र येणे कठीण आहे. पण महाराष्ट्राच्या राजकारणात अतिशय दुर्मिळ म्हणल्या जाणाऱ्या शक्यता मागील काही वर्षांत घडल्या आहेत. शिवसेनेनं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत केलेली युती याचेच एक उदाहरण आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील ही शक्यताही नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, दोन्ही ठाकरे एकत्र येतील का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.